अनंत टी देई रिफ्रेश हमी.
गोकुळ दूध संघानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात गायीच्या दुधाचे कमी केलेले दर पूर्ववत करण्यासाठी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्या नेतृत्वाखाली आमदार वैभव नाईक व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दूध संस्थांचे चेअरमन यांनी कोल्हापूर येथे गोकुळ दूध उत्पादक संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांची भेट घेतली. गायीच्या दुधाचे दर प्रति लिटर 4 रुपये कमी करण्यात आल्यानं गायीच्या दुधाचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे गायी पालन करणारे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले असून दुधाचे दर पूर्ववत करण्याची मागणी यावेळी चेअरमन अरुण डोंगळे यांच्याकडे करण्यात आली. त्यानंतर त्यांनी 1 एप्रिलपासून गायीच्या दुधाचे दर पूर्ववत करण्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती सतीश सावंत यांनी दिली. पाहूयात.
गोकुळ दूध संघाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाईच्या दरामध्ये कपात केलेली होती. एकंदरीत त्यांच्या दूध भुकटीला मागणी नसल्यामुळे हे रेट त्यांनी कमी केल्याचं आज सांगितलं. आज कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक, स्वतः मी आणि दूध संस्थांचे आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या ठिकाणी काही चेअरमनना घेऊन गोकुळचे चेअरमन सन्माननीय अरुण डोंगळे यांच्याशी आज चर्चा झाली आणि निश्चित त्यांनी ह्या असलेल्या दराबद्दलसुद्धा त्यांनी या ठिकाणी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो दुधाचा दर कमी झालेला आहे, येणाऱ्या एप्रिल महिन्यापासून या दुधाच्या दरामध्ये आम्ही वाढ करू अशा प्रकारचं आश्वासन सन्माननीय वैभव नाईक आणि आपणाला आज या ठिकाणी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिलेलं आहे. निश्चितच गोकुळमुळे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना जो दिलासा मिळालेला आहे तो दिलासा कायम ठेवण्याचा किंवा त्यांची आर्थिक उन्नती होण्याच्या दृष्टिकोनातून गोकुळ दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहील अशा पद्धतीने चेअरमन यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि एप्रिलपासून या दुधाच्या दरामध्ये, गाईच्या दुधाच्या दरामध्ये पुन्हा वाढ करण्याचा निर्णय आम्ही लवकरच घेऊ असंही त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.